Maharashtra Vidhansabha दोन हजार चोवीस वास्तवातील सत्यता.
पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
आज आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्या आदेशाने सांगली शहर जिल्हा अध्यक्ष संजयजी बजाज साहेब, युवक युवकांचे अध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते यांचा प्रचाराचा शुभारंभ वार्ड नंबर सात समतानगर येथे आज सुरू झालेला आहे. तरी मी सर्व वार्ड नंबर सात मधील जनतेला एक आवाहन करतो की महाविकास आघाडीचे उमेदवार तानाजी सातपुते हे सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी असणारे उमेदवार आहेत. यांना मिरजच्या सर्व प्रश्नांची जाण असलेले उमेदवार आहेत. यांना आपण सर्वांनी दोन नंबरचं बटन दाबून, मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून यांना आपण या भागातून प्रचंड ताकदीने विजयी करायचा आहे या ठिकाणी, असा आपण निर्धार करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.